yawal येथील police निरीक्षक राकेश मानगावकर यांची yawal police ठाण्यातून तडकाफडकी नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली आहे. दहिगाव या गावात झालेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर त्यांची येथून बदली झाली असून त्यांच्या बदलीचे आदेश शुक्रवार दिनांक नऊ February रोजी दुपारी बारा वाजता प्राप्त झाले. तर yawal police ठाण्याचा सध्याचा पदभार रावेर येथील सहाय्यक police निरीक्षक हरीश भोये यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. दहिगाव तालुका yawal या गावात बुधवारी दोन समुदायामध्ये तणाव निर्माण झाला होता. police प्रशासनाने तात्काळ त्या ठिकाणी धाव घेत वातावरण नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र गुरुवारी दिवसभर गावात मोठ्या प्रमाणावर तणावाचे वातावरण होते. तसेच faijpurच्या D Y S P Annapurna Singh व त्यांच्या पथकास जमावाने धक्काबुक्की केली होती. परिणामी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून faijpurचे प्रभारी उपविभागीय प्रांताधिकारी अर्पित चौहान यांनी दहिगाव गावात गुरुवार आठ February रोजी सायंकाळी साडेसात पासून अठ्ठेचाळीस तासासाठी संचारबंदी लागू केली. तेव्हा या सर्व पार्श्वभूमीवर police निरीक्षक राकेश मानगावकर यांची येथून तडकाफडकी नियंत्रण कक्ष जळगाव येथे बदली करण्यात आली आहे. तर त्यांच्या जागेवर तूर्त yawal police ठाण्याचा पदभार रावेर police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक हरीश भोये यांच्याकडे सोपवण्यात आला आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.